30 तारखेला मैदान होते, ऑक्टोबर, 30 ऑक्टोबर म्हणजेच आता परवा दिवशी मैदान होते. बिना प्रवेश फीचं मैदान, एक सुद्धा रुपया भरायचा नाही आणि त्या मैदानात नोंद करायची आणि नक्कीच एकदाच नोंद करायची. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी सगळ्या बैलांना. चांगल्या मैदानामध्ये, असल्या पारंपरिक मैदानामध्ये गुलाल घ्यावा. आणि नक्कीच आपण एक अंदाजित 14 पैरे निवडले. 14 पैऱ्यामध्ये कोणते बैल कोणत्या बैलासोबत पळणार आहेत, चला बघूया. 1 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर पळतोय आणि हा बकासूर आपल्याला दिसणार आहे कारुंडेकरांच्या चिक्यासोबत. आणि चिक्या आता गुलालाचा बेताज बादशाह आहे आणि बकासूरचा जो फॉर्म गेलेला आहे तो नक्कीच येईल, कारण की बकासूरचे पैरे जे आहेत ते 2 नंबरमध्ये होत आहेत, 3 नंबरच्या बैलामध्ये होत आहेत. परंतु ज्यावेळेस 1 नंबरचा पैरा होतो बकासूरचा त्यावेळेस कोणीच म्हणायचं नाही की ही गाडी हरेल म्हणून. खूप साऱ्या शुभेच्छा देतोय बकासूर आणि चिक्याला की मैदानामध्ये गुलाल 100% होईल परवा दिवशी. 2 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील भोंगा आणि मेहरबान ही मुंबईची जोडी आपल्याला पळताना दिसेल. आणि नक्कीच या जोडीला रोखणे सुद्धा अत्यंत कठीण जाईल, कारण की या बैलांना सुद्धा खूप टॉपचं स्पीड आहे, टॉपची गाडी आहे ही. आणि नक्कीच या गाडीवरती ड्रायव्हर असतील आपले बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड किंवा आपले सगळ्यांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर भूतकर. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा गाडीला. 3 नंबरचा पैरा आहे संतोष तोडकर यांचा घरचा साज साई आणि सुंदर 11-11. आणि नक्कीच सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल आझाद किंग सुंदर सरांचा तो आता संतोष तोडकर यांचा आहे. आणि नक्कीच ही जोडी आपल्याला साई आणि सुंदरची जोडी कमबॅक करते 30 तारखेच्या चोराडीच्या मैदानात. नक्कीच सुंदरला खूप साऱ्या शुभेच्छा. डोळे आतुरले तुझी बघण्यासाठी, तुला तुझा पळ बघण्यासाठी. 4 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक आत्ता मोठा करार झाला, 82 लाखाचा करार झाला असा हा राजा शाकीर पठाण, तसेच पुणे जिल्ह्यामधील ते व्यक्ती आहेत त्यांचा राजा. आणि हा राजा आपल्याला पळताना दिसेल शाकीर पठाण यांच्या सम्राट सोबत. राजा आणि सम्राटची जोडी पळताना दिसेल आपल्याला त्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा 30 तारखेच्या मैदानामध्ये. 5 नंबरचा पैरा आहे पुसेगावमध्ये ही जोडी एक पळालेली आणि परंतु गाडी फॉल झाली नाही तर कदाचित निकाल वेगळा असता. असा हा हरण्या हेमंत फुलोरे यांचा आणि त्याच्या सोबत पळणार दिसेल हरण्यासोबत छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन, एक टॉपचा बैल, टॉपचाच आहे तो. लखन हरण्याची जोडी परवा परवा दिवशी आपल्याला पळताना दिसेल. 6 नंबरचा पैरा आहे तो कमबॅक करतोय शिरसवडीकरांची रायफल आणि ही रायफल कमबॅक करते आपल्या गरणगीकरांच्या राजासोबत. आणि नक्कीच ही सुद्धा A1 जोडी, टॉपची जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला की त्या मैदानामध्ये कमाल करावी या दोघांनी सुद्धा. 7 नंबरचा पैरा <clears throat> Bapusaheb बाडळे, अमित बाडळे यांचा घरचा साज आपल्याला पळताना दिसेल. चिमणे आणि वादळची जोडी अत्यंत कठीण जाणार आहे गाडीला रोखणं. वादळ काय वाटत सुद्धा नव्हतं अलीकडे, काय कमाल करते हे वादळ बैल. चिमण्या आणि वादळला खूप साऱ्या शुभेच्छा त्या मैदानासाठी. 8 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामधील नितीन आबा शेवाळ यांचा घरचा साज आपल्याला पळताना दिसेल. पाखऱ्या आणि बावऱ्याची जोडी नक्कीच त्या दिवशी फायनलमध्ये राहिलेली आणि नक्कीच ही जोडी पुन्हा एकदा सज्ज झालेली आहे त्या मैदानासाठी. पाखऱ्या आणि बावऱ्या एवन जोडी, टॉपची जोडी, हिंद केसरी जोडी. 9 नंबरचा पैरा आहे किरणप्पा शालगाव कालगावकरांचा रैना आणि हा रैना आपल्याला पळताना दिसेल विठ्ठल ड्रायव्हर अजय शेठ यांच्या तेजा या बैलासोबत. तर तेजा आणि रैनाची जोडी सज्ज आहे त्या मैदानासाठी परवा दिवशी. खूप साऱ्या शुभेच्छा या दोघांना सुद्धा. 10 नंबरचा पैरा आहे भारत केसरीमध्ये पुन्हा एकत्र पळालेली ही जोडी पुन्हा एकदा सज्ज झाली. महिब्या कमबॅक करतोय परवा दिवशीच्या मैदानामध्ये. 9 तारखेच्या मैदानाची एक ट्रायल असेल. महिब्या आणि भारतची जोडी परवा दिवशी आपल्याला पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. 11 नंबरचा पैरा आहे सगळ्यांचा लाडका महान भारत केसरी, सप्तहिंद केसरी, हिंद केसरी सुंदर उर्फ बॉस आपल्याला पळताना दिसेल बावधनच्या लक्षा या बैलासोबत. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. 11 नंबरचा 12 नंबरचा पैरा आहे घोटचा सर्जा आणि हा सर्जा आपल्याला मथुरा फार्म चिंताळे यांच्या अर्जुन सोबत पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा घोटच्या सर्जाला आणि अर्जुनला. 13 नंबरचा पैरा जो आहे तो या बैलगाडा क्षेत्रामधील मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज असा हा रायफल 8181 आपल्याला त्यांच्याच घरच्या सिकंदर 8181 सोबत पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. 14 नंबरचा पैरा आहे सातारा एक्सप्रेस बलमा आणि त्याच्यासोबत पळताना दिसेल हिंद केसरी निनामकरांचा सुंदर, जीवन ड्रायव्हर निनामचा सुंदर. हे होते 14 पैरे, फिक्स पैरे आहेत बरं का. आणि नक्कीच या मैदानामध्ये बघूया कोण कमाल करतोय, किती टॉपचे पैरे झालेत बघा. आणि नक्कीच ओपनचं मैदान होते, एक सुद्धा रुपया भरायचा नाही. नक्कीच ऑनलाईन नोंद करून घ्या आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या बैलांना. त्यांनी मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात रोशन करावं. धन्यवाद.